तर निघूया.
निघूया. Happy journey.
All set.
All set.
Okay चला. इकडे सगळे व्यवस्थित सेट केले. पाऊस पडेल मध्ये रस्त्यामध्ये म्हणून. टाइमपास. आम्ही थांबलोच नाही कुठे, नॉनस्टॉप आलाय. कोलाड क्रॉस झालाय. गाडीत खायची मजा वेगळी आहे. आणि असा प्रवास.
नंतर हे धक्क्यावरची चाय तुम्ही मिस करत असाल तर टायमाला आम्ही पण मिस करतो. बऱ्याच जणांनी बरेच दिवस आपल्या गावचे एवढे मिस केलेले नाही. आपण यावेळेस शिमग्याला पण नव्हतो.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मे महिन्याची सुट्टी पडले आणि मुलं ऑलरेडी गावी गेलेली आहेत. मी पण गावी गेलेलो प्रांजूला घेऊन, आपली बुलेट गाडी घेऊन. तर तुम्हाला त्यानंतर हा व्हिडिओ लवकरच येईल, कारण की गावाला जास्त काही शूट नाही केलं. दोनच दिवस होतो, लगेच रिटर्न आलो, कारण की आंब्याच्या काही पेट्या बाकी होत्या आणि त्या बुकिंग्स बाकी होत्या. तर ते येऊन मी 2 दिवसात तिकडचे सगळे क्लिअर केले, <laughs> ऑर्डर वगैरे क्लिअर झाले आहेत.
हा.
आणि आत्ता चाललो आहे आम्ही गावी. तर वर्षा, मी आणि तेजल आहे सोबत, आणि माझा मित्र पक्कू पण येतोय गावी.
बहीण. हां.
आणि आम्ही गाडीने चाललो आहे. तर आपले मित्र कापसे साहेब आहेत, त्यांचीच गाडी घेऊन आम्ही चाललेलो आहोत गावाकडे. आणि आम्ही त्यांची गाडी प्रत्येक टायमालाच त्यांना कॉन्टॅक्ट करतो आणि ते आपल्या गावाकडचेच आहेत, खेडचे, तर त्यामुळे आम्हाला ते गावी नेतात. तर मग त्यांची गाडी केली. तर मस्त वातावरण छान झालं. दुपारची वेळ, आज वातावरण असं एकदम ढगाळ झालं, एकदम हे बघा छान झालं आहे.
हो. हां.
आणि अशा वातावरणात आपण जातोय गावी. आणि दर टायमाला आतापर्यंत आम्ही प्रवास केला ना, तर सकाळी सोडतो गाडी, आम्ही प्रायव्हेट केली तर, हां, नाहीतर रात्री.
सकाळी नाही तर रात्री जातो. पण ह्या वेळेला
पण यावेळेस आम्ही दुपारी जातोय. तर आता वाजले जवळपास 4 आणि आता आम्हाला इथून अर्धा तास एक पूर्ण सामान सेट करायला जाईल आणि नंतर जाऊ.
4.
तर आईसुद्धा आलेली मुंबईला. तर आई आल्यानंतर आम्ही जास्त काही व्हिडिओ शूट नाही केले. आई मुंबईला यायचं कारण 2-3 दिवस होत होती. अण्णा गेला आहे दुबईला, तर जॉबसाठीच चालला आहे, गेला आहे.
हां.
तर तो त्याच्यामुळे त्या गडबडीत होता सगळं, त्याचा व्हिसा, तिकीट, पासपोर्ट याच्यामध्ये, त्यामुळे जास्त काही शूट नाही झाले आमचे व्हिडिओ.
हां.
आणि त्यावेळेस आमच्या आंब्याच्या ऑर्डर पण होत्या, त्यामुळे व्हिडिओ जास्त नाही बनले. तर बरेच जण विचारत होते त्यांना दिसत नाही, आई दिसत नाही. तर आई गावीच होती, म्हणजे शिमग्यानंतर काय मुंबईला नाही आली. तर ते होतं. आणि बॅक टू बॅक आपल्या शॉपचं ओपनिंग आणि व्हिडिओज वगैरे, आंब्याच्या ऑर्डर वगैरे होते, त्यामुळे आम्हीसुद्धा व्हिडिओ नाही केलेत. तर आता गावी चाललो आहे. प्रांजूपर्यंत ऑलरेडी एक हप्त्याभरापूर्वी गावी गेलेत. आत्ता गावी जाऊन तिकडे बघूया तुम्हाला काय काय बघायला मिळते. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रवास बघायला मिळणार आहे. वातावरण छान झालं आहे, मुंबई गोवा हायवेवरचा प्रवास, गावाकडचा कोकणातला प्रवास. तर चला पटकन निघूया घरातनं आणि बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
ना.
चला, आमच्या गाडीचे सामान वरती टाकले. आमचं जुन्या घरचं थोडंसं सामान होतं, शेगडी वगैरे होती, ते म्हटलं गावी नेऊन ठेवूया. आणि कसं तरी सामान गाडीमध्ये पॅक झालं आता. हे थोडंसं पायाखाली घेऊ आम्ही. इकडे तेजलताई आमची गावाला चालले.
आणि हा मित्र आहे ह्यांचा पक्कू भाऊ आणि आमचे नेहमीचे साहेब कापसे साहेब आलेत आम्हाला न्यायला. वातावरण एकदम पावसासारखं झालं आहे ना गं?
असं वाटतं पाऊस येणार.
हां, असं वाटतं पावसाच येणार आहे.
संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत. आम्हाला सामान भरेभरेस्तवर एक अर्धा तास गेला आणि सामान सेट केलं आहे. भरपूर सामान होतं, असं वाटत नव्हतं गाडीत बसेल एवढं, पण बसलं आणि सेट केलं व्यवस्थित. वरती कॅरियर होतं म्हणून बऱ्यापैकी सामान बसलं, नाही तर अर्धं सामान आम्हाला ठेवायला लागलं असतं. खरं म्हणजे आम्ही या टायमाला जाताना मी म्हणत टेम्पो असतो ना छोटा, जो आम्ही पुण्याला घेऊन गेलो तो करणार होतो, पण नंतर मग म्हटलं नाही सामान कमी आहे म्हणून आम्ही ही गाडी केली. तर मग नंतर पण सामान निघालं. तुम्हाला माहिती आहे गावाला म्हणजे काय ना काहीतरी निघतंच. आणि मे महिना गणपतीच्या टायमाला खूप सामान जातं गावी. तर चला आता आपण आता निघतोय आणि मी पाठी बसणार आहे. तर निघूया.
निघूया. Happy journey.
All set?
All set.
Okay चला. आमचे कापसे साहेब आलेले आहेत आणि ओळख तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला अगोदर माहितीच आहे. आणि इकडे पक्कू आला आहे. पक्कू सुट्टी आहे 3 दिवस, तर गावी एन्जॉय करणार आहे तो पण आमच्यासोबत. चला मी पाठी बसतो इकडे.
ओके.
सगळे व्यवस्थित सेट केलं आहे. पाऊस पडेल मध्ये रस्त्यामध्ये म्हणून वरती अशी पिशवी प्लास्टिक बांधलं आहे.
ओके ना,
हां
ओके ओके, हो.
कम्फर्टेबल आहे.
हां चला.
तुम्हाला सीट पाठी करायचं तर करू शकता.
हो तू पाठी घे ना ते सीट, तुला थोडी पाठी घे.
थोडी
गणपती बाप्पा
मोरया मंगलमूर्ती मोरया. मला CNG भरायचे ना आहे, CNG भरले, पण पुढे बघूया मानगाव साईडला वगैरे, इंदापूरच्या इकडे गेल्यानंतर.
CNG आहे पुढे मध्ये बरोबर.
चला गावात.
आणि पूर्ण पावसासारखं वातावरण झालं आहे, आबूट.
हा, हो
सकाळपासून पूर्ण तयारीलाच होतो, म्हणजे भरे भरेच तो काय ना काहीतरी राहतच, हे राहिलं काहीतरी राहिलं काहीतरी, पण माहीत नाही काय ना काहीतरी राहिलं असेल तर गावी जाऊन समजेल काय ते.
हो बघूया.
पळस्पे फाट्याजवळ जाम रस्त्याचं काम चालू आहे इकडे. आणि पाऊस पडणार आहे बाबा, रस्त्यात मिळणार आहे पाऊस आपल्याला. आणि आपण फायनली गावचा रस्ता पकडला, मुंबई गोवा हायवे. आता खूप चांगला झाला रस्ता, बऱ्यापैकी चांगला झाला आहे. वाकणला पोचतोय, बरोबर 6 वाजलेत इथे.
चहा पाणी प्यायला कुठे
बघूया आता पुढे CNG भरायचे. गाडी मस्त आणली एकदम, रस्ता खाली आहे पूर्ण. यांची झोप काढून झाली एक. <laughs> डायरेक्ट 80-90 80-90 स्पीड.
जाम झोप आली.
बऱ्यापैकी अंतर क्रॉस केलंय. मानगाववरून आतमध्ये गेलो की काय आपला आतला रस्ता टेन्शन नाही. आणि तो पण चांगला झाला बऱ्यापैकी. म्हणजे आमच्याकडे घाटातला जो रस्ता आहे वरचा, म्हणजे शेनाळे घाट वगैरे, चांगला रस्ता झाला आता, डांबरी झालाय. आणि आंब्याचा पूल सोडल्यावरती पण सिंगल रोड चांगला झालाय, कॉन्क्रिटीकरण. झोप झाली काय?
झाली झोप. असं वाटतं जाम संध्याकाळ झाली.
हा,
झोपलेलो आम्ही, एक झोप काढली आम्ही.
रस्ता पूर्ण मोकळा आहे आणि गाड्या पण खूप कमी आहेत आणि रस्ता खूपच छान झाला आहे. कॉन्क्रीट रस्ता एकदम जबरदस्त. Mumbai Goa highway finally ready झाला आहे ऑलमोस्ट. थोडंसं आहे तो पण काय आहे, ठीक आहे, म्हणजे 1-1.5 किलोमीटर असं आहे मध्ये मध्ये. तर नागोठणेला आहे थोडंसं कोलाडच्या इकडे आणि मग बस तेवढंच आहे, जास्त कुठे नाही आहे. तो पण अगदी म्हणजे गिनती नाही करता येणार एवढाच फक्त राहिला. 1-2 ब्रिजेस झालेत मोठे मोठे. बऱ्यापैकी चांगला रस्ता झाला आहे.
आम्ही जेव्हा पण गावाकडे निघतो ना त्यावेळेस जो प्रवास असतो तो प्रत्येक प्रवास त्याचा आम्ही आनंद घेत असतो. त्यात कोकणातल्या गावी जायचं म्हणजे एक वेगळीच आनंद देणारी गोष्ट असते. तर आता आम्ही कोलाडला पोचतो आहे. कोलाडला पण आता ब्रिजचं काम सुरू झालं आहे बऱ्यापैकी आणि इथे थोडासा रस्ता खराब आहे, परंतु हा आता मार्केट आहे, इथे मोठं शहर आहे तिथं हा ब्रिज झाल्यानंतर पुढे जाऊन आपल्याला आणखीन इझी होईल. तर याचं काम आता बऱ्यापैकी रखडले, ते काम सुरू झालेलं आहे. आणि आमचा प्रवास छान चाललेला, पावसासारखं वातावरण झालेलं, पाऊस कधीही येईल, मध्ये मध्ये रिमझिम पाऊस पडत पण होता.
टाइमपास, आम्ही थांबलोच नाही कुठे, नॉनस्टॉप आलाय. कोलाड क्रॉस झालाय. गाडीत खायची मजा वेगळी आहे. आणि असा प्रवास गावाकडचा. कोकण रेल्वे पण दिसते साईडने, फक्त बरोबर समांतर रस्ता चालला एकदम.
आता इकडे इंदापूर आलेलं आहे. इंदापूरचं हे मार्केट आहे. इंदापूरच्या या साईडला बघाल तर डाव्या बाजूला इंदापूरचं ST stand लागतं. इकडे आजूबाजूला नाश्त्याची दुकान आहेत, वडापाव पण खूप छान मिळतो इथे. आणि हा छोटा रस्ता आहे. आणि पुढे जाऊन माणगाव आणि इंदापूर या दोन शहराच्या बाहेरून बायपास रोड झाला तर बरं होईल, कारण की ट्रॅफिक वाचेल. कधीही या तुम्ही या साईडला तुम्हाला गाड्यांची वर्दळ बघायला मिळते. तर हा रस्ता छोटा असल्यामुळे इकडे येणाऱ्या नाही जाणाऱ्या गाड्यांची गर्दी असतेच. पुढे जाऊन आपल्याला आता माणगाव लागणार आहे. माणगावचं हे मार्केट लागलं आहे. माणगावला पण डाव्या बाजूने स्कूटीवाले, छोट्या गाडीवाले एका साईडने चालले होते. आणि माणगावला तुम्ही सर्रास बघाल तर कधीही ट्रॅफिक लागते. तरी ताम्हिणी घाटातनं येणारा रस्ता, पालेमार्ग रस्ता, या साईडने आपण इथे येऊन माणगावला पोहोचतो. उजव्या बाजूला बघाल तर इकडे माणगावचं ST stand आहे आपलं. आणि आता बऱ्यापैकी चांगलं झालं आहे कॉन्क्रिटीकरण वगैरे.
हे आहे मार्केट माणगावमधलं. दोन्ही साईडला भरपूर सारे दुकान आहेत आणि हे जुनं एक शहर आहे, व्यापारी शहर. आम्ही पनवेलवरून नॉनस्टॉप आलेलो आहोत. तर आम्हाला पुढे जाऊन कुठेतरी चहा नाश्ता करायचा आहे. तर हा रस्ता बघताय जो श्रीवर्धन मसडा साईडला जातो. तर इथून पुढे गेल्यानंतर पण एक डाव्या साईडला वळलो की आपल्याला मंडणगड मार्गे जाता येतं. तर आम्ही ट्रॅफिक अवॉइड करण्यासाठी या रस्त्याने आलो. पुढे आल्यानंतर आम्हाला एक हॉटेल लागलं. त्या हॉटेलजवळ आम्ही म्हटलं चहा नाश्ता करू. तर आतमध्ये गेलो. आम्ही खूप उत्साही होतो, बऱ्याच वेळानंतर उतरलेलो. तर तिकडे जाऊन समजलं की इकडे फक्त चहाच मिळते. तर आमचा हिरमोड झाला. मग पुन्हा आलो आणि गाडीत बसलो आणि पुढच्या हॉटेल शोधण्यासाठी गेलो. जाताना रस्त्यामध्ये वातावरण खूपच छान होतं, बघण्यासारखा परिसर होता आणि सूर्यास्त होत होता. आम्ही पोचलो मोरबेमध्ये. तर मोरबेमध्ये एक मार्केट आहे जिथे मच्छी मिळते चांगली. तर इथे एरवी कधी या तुम्हाला इकडे मच्छी वेगळ्या प्रकारची खरेदी करता येईल. या साईडला बघाल तर भरपूर सारी मच्छी, कोळंबी, त्यानंतर एकरू, बोंबील, पापलेट, इथे गोडी मच्छी पण आपल्याला बघायला मिळते. इथे आम्ही मच्छीची थोडंसं बघितलं, रेट्स वगैरे खूप चांगले होते. आणि नाश्ता करण्यासाठी इकडे हॉटेल होतं मी. तर इथे आम्हाला चहा प्यायचा होता आणि नाश्ता करायचा होता.
गरम गरम वडापाव काढून दिलाय मला. वडे गरम आहे ना, चटणी पण छान आहे, फेमस आहे हॉटेल, गर्दी असते इकडे.
गरम आहे, गरम आहे.
पहिल्यांदा आलो आम्ही. आणि मिसळ घेतले ना तुम्ही? घ्या तो पण वडापाव घ्या. हा सांगितलंय, चालू करूया. मिसळपाव पण घेतले, मिसळपाव पण मस्त आहे, चटणी छान आहे इथली ग्रीनवाले, मस्त. चहा रुही हॉटेलमध्ये इकडे फेमस आहे काय माव्याची बर्फी नाही, मावा बर्फी खूप फेमस आहे. आम्ही टेस्ट केली इकडे आणि खूप जबरदस्त अशी टेस्ट आहे. कधी आलात ना मोरब्यामध्ये, त्यांच्याकडे ही बर्फी जरूर घ्या.
छान.
आम्ही पाव किलो, आणखीन एक पाव किलोचं पॅकेट तेजलने पण घेतलंय. आणि हा मुंबईतनं मुंबई मिठाई आली ती वेगळी, इथे पण घेतलंय.
मुंबईवरून पण आणले मी ते, तरी पण हे आवडली, तरी पण हे
पण तुम्ही नक्की ट्राय करा इकडे, तुम्हाला आवडेल. आणि तुम्ही बोलाल की अरे आता चांगला रिकमेंड केला. फ्लेवर आहे तिथे. हा कुठला फ्लेवर आहे हो वरचा? हा वाला अंजीर, आणि तो तिकडचा पिस्ता, आणि हा वाला मलाई.
अंजीर आहे. कुठला पिस्ता आहे. कुठलाही मलाई आहे, दोन्ही सेम आहे दोन्ही.
हा मलाई सेम आहे, एकदम फ्रेश बनवतात.
ही चॉकलेट आहे, हे मिल्क केक आहे.
हा मस्त वाटला नाश्ता. इकडे वेगवेगळे चांगले पदार्थ मिळतात. आम्ही ट्राय केला नाही तर चला गाडीत बसून निघूया.
रात्रीचे 9 वाजले, आम्ही मंडणगडमध्ये पोहोचलो आहेत. तर मंडणगडमध्ये बाजार संध्याकाळच्या वेळेस असते चालू, परंतु रात्री या टायमाला थोडी कमी होऊन जाते. आम्हाला इकडे एका मेडिकलमध्ये मेडिसिन पण घ्यायची होती आणि दमल्यासारखं झालेलं आता, झोप येत होती, पक्कू होत होता.
तेव्हा रे अर्ध्या गाड्या रिटर्न पण चालल्या तेव्हा.
जवळपास एक 5-6 तासाचा प्रवास करून आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या गावी. 10:15 झालेले आहेत. प्रांजू आम्हाला भेटायला आले आणि गाडी पोचल्या पोचल्या त्यांना समजलं की आलेत. आम्ही सगळं सामान उतरून घेतलं आणि उशीर झालेला. या साईडला बघाल तर आरू आणि मोठी बहीणसुद्धा आपली आलेली इकडे, कारण पूजा आहे आमच्या गावकीची उद्याला. तर सगळ्यांना भेटून सगळेजण खूप खुश झाले आणि आम्हाला रात्र झाली, थोडीशी लेट झाला, पण आम्ही निवांत आलो, कम्फर्टेबल आलो. आणि तेजल आहे ती साखरीला दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या जाईल, कारण की आज उशीर झाला खूप, तर ती आज इकडेच थांबेल आणि मग उद्या तिकडे जाईल. तर आम्ही सगळं सामान आहे ते एक 2-3 खेपा झाल्या, आम्ही सगळं सामान आहे ते घरी घेऊन गेलो.
गुड मॉर्निंग झाले. आज लवकर उठलेत.
Good morning.
कशी काय जाग आली आज लवकर?
लवकर जाग आली 6 वाजता. पाणी येतं ना आमच्याकडे.
हे बघा इकडे कशी खेळते टिवले बावले. तर 2 महिन्यात पिल्लं घालते आमची मांजर आणि मुलांना खेळायला भेटतात दर.
पिल्लं असतात,
तर मे महिन्यात पण आले सुट्टीमध्ये. हे बघा कांद्यांच्या टेकडीमध्ये कसे खेळतात.
ती मजा आहे.
इकडं बहीण पण मग तिला काल रात्री पाठवली नाही, उशीर झाला ना, लेट झाले.
लेट झाले का?
तर मग ते तिला म्हटलं सकाळी जा मग तू नाश्ता पाणी करून.
लेट म्हणजे निघालच लेट.
तेव्हा इकडं आई आमच्या आणला पीठ.
तुम्हाला हा नजारा दाखवत असताना गावाकडचं वातावरण, घराच्या मागे पसरणा आमची चूल आहे इकडे.
पपई बघा केवढं वाढलंय बांधात.
एवढा मोठा झालाय
बघा पपई पण झाले त्याच्यावरती छोटे छोटे.
बांधामध्ये सगळे आमच्या इथे.
हा केवढा मोठं झालं.
हात लावून इथं आरामात पपई काढता येते. पाऊस पडला 2 दिवसापूर्वी गावी.
आज पूजा आहे आमच्या गावात.
पूजेनिमित्तच आम्ही म्हटलं आज आदल्या दिवशीच जाऊया
दरवर्षीप्रमाणे.
दरवर्षीप्रमाणे. आणि भरपूर लोक जे आले असतात ना लग्नासाठी वगैरे गावी पूजेला वगैरे, म्हणजे सुट्टीमध्ये ते पूजा वगैरे करूनच निघतात. गावची पूजा असते, ती पूजा केली की नंतर मग उद्यापासून सुरुवात जायची. काय काय लोक लग्न करून जातात, पण काय काय लोक खास करून पूजेला थांबतात. तर आमची दरवर्षीची ही वार्षिक पूजा असते. जीर्णोद्धार आमचं मंदिर झालं ना तिथपासून ती सुरुवात झाली, कंटिन्यू दरवर्षी असते. आणि कार्यक्रम असतात. आज काही म्हणजे जास्त एवढी मोठी पूजा नाही, म्हणजे मुलांचे खेळ असतात, कबड्डी, नाही तर महिलांचे कार्यक्रम. चला तर जरा इकडे धगाची बसूया.
सकाळची.
अद्रकवाली चाय आहे, आलं, गावाकडची कोरी चाय आहे. गावाला दूध वगैरे सगळं मिळतं तसं, पण आम्ही जास्त अशीच पितो चाय पहिल्यापासून.
चला ओटीवर बसून चहा पिऊया.
मस्त ओके बसून चहा पिऊया. नारळ आणला कशासाठी?
नाश्त्याला बनवते घावणे आणि चटणी.
चटणी, घावणे आणि चटणी बनवूया.
हां हां, गुड्डे बिस्किट चायसोबत.
गावचा नाश्ता, फेवरेट बिस्किट गुट्टे, त्याच्या पण अगोदर favourite Parle-G, Marigold, famous biscuit आहेत.
हां, Parle-G, Marigold, Marigold. हां, चहासोबत खाण्यासाठी.
चायसोबत खायचे.
हां,
ओटीवर बसून आजूबाजूचा परिसर आणि चाय.
चहाचा आनंद.
आणि नंतर हे धक्क्यावरची चाय तुम्ही मिस करत असाल तर टायमाला आम्ही पण मिस करतो. बऱ्याच जणांनी बरेच दिवस आपल्या गावची एवढी मिस केलेली नाही. आपण यावेळेस शिमग्याला पण नव्हतो, तर बऱ्याच जणांचे कमेंट होते, तर तुम्ही त्याला गावी नाही गेलात, गावी नाही गेलात, गावी नाही गेलात. बऱ्याच जणांना माहिती नाही अजून शॉप आपण ओपन केले ते.
कारणच तसं होतं, शॉप ओपन केला होता आम्ही आणि त्याच्यामुळे हां, त्या टायमाला तिथे राहणं गरजेचं होतं.
हां, फेब्रुवारीतच चालू केलेलं आपण. हां, आणि दुसरी गोष्ट आम्ही शॉपचा पण व्हिडिओ नाही केला आहे. आम्ही बऱ्याच गोष्टी आता ना खूप कमी केल्यात व्हिडिओ, म्हणजे आपल्या बऱ्याच गोष्टी पर्सनली ज्या गोष्टी आहेत ना त्या हळूहळू कमी केल्यात आम्ही, कारण की आता पण बिझी झालो आहे. बऱ्याच जणांना कसं वाटतं अरे आम्हाला माहिती आहे सगळं, हळूहळू ते गोष्टी माहिती असतात असं झालं. आम्ही गावी आलो की काय अशा काही गोष्टी असतात ते म्हणजे त्यांना वाटतं हा माहिती आहे, पण तरी पण आम्ही म्हणजे म्हटलं कधीतरी करूया असं मध्ये मध्ये व्हिडिओ, कारण भरपूर जण आपले अटॅच झालेत आपल्याशी,
हो, वाटतं. आणि मेन कसं सुरुवात आपली लोकांना माहिती आहे ना गावच्या व्हिडिओ.
तशीच झालेली आहे. हां, गावच्या व्हिडिओपासून झालेली आहे, तर ते मिस करतात ना, त्यामुळे आम्ही म्हटलं ठीक आहे करू मध्ये मध्ये, पण काम तर होत राहील, ते पण होत राहील, दोन्ही असेल. आता परत जायचं आहे, 10 दिवस शॉप बंद आहे.
हो, 10 दिवस शॉप बंद ठेवलाय. 10 दिवस आता व्हिडिओ बनवू इकडे काय तुम्हाला बघायला मिळतं.
ते तिकडे बघायला मिळेल, तिकडे गेल्यावर पण
हां, बघूया.
बघूया.
आता चहा प्यायला या.
प्रांजल पण झोपले अजून, निवांत उठणार.
सगळे झोपलेत कारण काल रात्री आम्हाला 12 वाजले.
पकू वगैरे पण झोपले सगळे. आपले ते कापसे साहेब पण आरामात, ते तर निवांत उठतात गावी आले की इकडे.
लेट झालं.
10 वाजेशिवाय उठवू नका बोलले.
कारण प्रांजल
नाही त्यांना झोप जास्त लागते, निवांत असतात ते एकदम.
हां.
ते गावाला आले की त्यांना भारी वाटतं. तर चला आता आम्ही चहा पिऊन घेतो. देवळात जायचं आहे 10 वाजे, 10च्या आतमध्ये. मग वगैरे काढायचं तर सेपरेट व्हिडिओ बघूया एकदा, तर आपण करूया. प्रवासाचा व्हिडिओ होता खास करून. चला संपवतो व्हिडिओ इकडे, भेटू लवकरच. तोपर्यंत bye bye,
Bye bye. Bye bye.
see you.
सकाळचं वातावरण मस्त वाटतं गावाला. आईने लावलेली वांगी बघा इकडे, छान वांगी धरलीत, बऱ्यापैकी वांगे धरलेत. मला वाटतं मोजून 7-8 वांगी धरलीतच. मस्त आहे.
पाणी झालं आमचं, वाहनी लावायचे वाहनी.
आता पाणी आलंय, म्हणजे देवळामध्ये पाणी भरायचं आहे.
यावेळेस जेवण वरती करतो, आता खाली असलं जवळ होतं. आणि आमच्याकडे बैठक आहे, त्यामुळे लेडीज तिकडे गेल्या,
आज बैठक पण आहे.
पुरुषांना लावले कामाला. जातात वरती.
आमचा गोडे मामा काही केलं नाही. पिल्लू पिल्लू दमतात ती.